नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये महायुतीला सर्वाधिक जागा मिळाल्या आणि महायुतीचं सरकार जे आहे ते महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं आणि यामध्ये देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार देखील पार पडला. यामध्ये प्रामुख्याने पुणे जिल्ह्याला जवळपास 4 मंत्रिपद जी आहेत ती मिळालेली आहेत. त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, त्यानंतर दत्ता भरणे असतील, यासोबतच कोथरूड विधानसभा मतदारसंघातून चंद्रकांत पाटील आणि पर्वती विधानसभा मतदारसंघातून माधुरीताई मिसाळ यांना मंत्रिपद जे आहे ते मिळाले. त्यामुळे आता पुणे शहराचा जर विचार केला तर पुणे शहराला एक कॅबिनेट मंत्री आणि एक राज्यमंत्री आहेत. चंद्रकांत पाटील यांच्या रूपाने कॅबिनेट मंत्री आहेत तर Madhuri Misal यांच्या रूपाने राज्यमंत्री पद आहे. त्यामुळे आता पुण्याचा विकास हा अजून दुपटीने होईल अशी अपेक्षा आता पुण्यातल्या विविध राजकीय पक्षांच्या शहराध्यक्षांनी व्यक्त केली आहे. नेमके ते काय म्हणाले पाहूया. बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष गजानन थरकुडे आहेत. सर, काय सांगाल, 2 मंत्रिपद मिळालेली आहेत पुणे शहरामध्ये, तर कशा पद्धतीने विकास व्हायला हवा?
मुळामध्ये पुणे शहराला आतापर्यंत 4 मंत्रिपदं मिळालेली आहेत. एक तर सर्वात पहिल्यांदा जे केंद्राचे मंत्री होते माननीय प्रकाश जावडेकर, त्यांनी बसस्टॉपच्या व्यतिरिक्त काय बांधलं नाहीये आणि हा काय पुण्याचा विकास होऊ शकत नाहीये, कारण केंद्रीय मंत्री होते त्यावेळेस ते. त्यानंतर चंद्रकांत पाटील हे देखील कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत. आता आमची अपेक्षा वास्तविक पाहता खऱ्या अर्थानं जी आहे ती मिसाळ त्यांच्याकडनं अपेक्षा आहे, कारण राज्यमंत्रीपद त्यांना मिळालेलं आहे, पण अपेक्षा त्यांच्याकडे जास्त आहे, कारण चंद्रकांत पाटील हे मागील 5 वर्षामध्ये मंत्री हे होतेच, त्यामुळे पुण्याचा त्यांनी काय विकास केला दिसत नाहीये. केंद्राची कामं केलेली राज्याला सांगायची आम्ही केलीत म्हणून, त्यामुळे असा काही पुण्याचा विकास हा होणार नाहीये. पण मुळामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या आता माधुरी मिसाळांकडनंच जास्त आशा आहे की पुण्याचा विकास व्हावा.
काय अपेक्षा आहे साधारण?
पुण्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी ज्या राजकीय सुरुवात ज्या या भागात केली, मंडईसारख्या ठिकाणावर केलेली आहे. आज तिथं ट्रॅफिकचा मोठा प्रश्न आहे, तिथल्या वाड्यांचा मोठा प्रश्न आहे, हे प्रश्न त्यांनी खऱ्या अर्थाने सोडवले पाहिजेत. आणि दुसरे जे कॅबिनेट मंत्री म्हणून झाले चंद्रकांत नाना पाटील, त्यांना देखील चांदणी चौकाचा विषय सोडल्यानंतर चांदणी चौकापासून कर्वे रोडला यायला किमान 1.5 तास लागतो आज, तर त्या पद्धतीने ट्रॅफिकचा विषय सोडला पाहिजे. चंद्रकांत पाटलांनी गेल्या मागच्या 5 वर्षामध्ये कोणता असा मोठा प्रपोजल केलेला आहे ते त्यांनी सांगावं. मागून पेंडिंग पडलेले विषय, नदी सुधार योजना आहेत. पुण्याचे सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता जो पाण्याचा प्रश्न आहे की 25/7 तो आजपर्यंत मार्गी लागलेला नाहीये. त्यामुळे यांच्याकडे एवढीच आमच्या शुभेच्छा त्यांना, यांनी यांच्यातले वादविवाद करू नये आणि पुण्याच्या विकासाकडे लक्ष द्यावं. त्यांनी बघायचं असेल तर सुरेशभाई कलमाडींनी ज्या पद्धतीने पुण्याचा विकास केलेला आहे तो आजही लोकांना माहिती आहे. एअरपोर्टचं उदाहरण द्यायला आहे, पुणे रेल्वे स्टेशनचं उदाहरण द्यायला आहे, त्यानंतर बालेवाडीसारखं स्टेडियम बांधलेलं आहे. त्यांनी त्याचे काहीतरी थोडंसं त्यांच्याकडनं काहीतरी शिकावं आणि या पुण्याच्या विकासाला लक्ष द्यावं, ही आमची पुणेकरांची खऱ्या अर्थानं मागणी आहे.
नमस्कार, BAKHARLive आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. पुणे शहरामध्ये मुख्यतः दोन मंत्रिपदं जी आहेत ती मिळालेली आहेत. एक चंद्रकांत पाटील आणि दुसरं म्हणजे Madhuri Misal यांच्या माध्यमातून दोन मंत्रिपदं ही पुणे शहराला मिळालेली आहेत. त्यामुळे आता पुण्याचा विकास हा अतिशय गतिशील होईल यात कुठलीही शंका नाहीये. मात्र प्रथमतः कुठल्या मुद्द्यांवरती हात घातला पाहिजे या सविस्तर माहितीसाठी आपण प्रत्येक या शहरातल्या संपूर्ण जे राजकीय पक्ष आहेत या अशांच्या शहराध्यक्षांशी चर्चा करतोय. आज आपल्यासोबत दीपक मानकर आहेत, जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष आहेत. दादा, काय सांगाल, पुणे शहराला दोन मंत्रिपदं मिळालेली आहेत, तर प्रामुख्याने कोणत्या विकासाचे मुद्दे जे आहेत ते हाती घेतले हवेत आणि म्हणजे आता रिंग रोड सारखा मुद्दा असेल, नदी सुधार प्रकल्प असेल, असे अनेक प्रकल्प पुण्यामध्ये आहेत, तर कुठल्या मुद्द्याला सर्वात प्राधान्य दिलं गेलं पाहिजे?
आदरणीय अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्यापासून आणि आता दोन नवीन मंत्री चंद्रकांत दादा आणि एक मिसाळताईच्या रूपानं पुणे शहराला मिळालेले आहेत आणि यांना कामाचा अनुभव खूप चांगल्या पद्धतीने आहे. आता ही मिसाळताईंची देखील चौथी टर्म आहे आणि दादांची देखील आता पुणे शहरामध्ये दुसरी टर्म आहे. त्यामुळे पुण्याचे प्रश्न हे निश्चितपणे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. या ठिकाणी मेट्रो चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे, लोकांची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही खूप महत्त्वाचा विषय पुणे शहरामध्ये आहे आणि तो निश्चितपणे मार्गी लावण्याचा प्रयत्न दादा असतील, चंद्रकांत दादा असतील, मिसाळताई निश्चितपणाने मार्गी लावतील. नदी सुधार योजनेचं जसं तुम्ही सांगितलं तो देखील खूप विषय महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे आता नवीन रिंग रोडचा जो प्रकल्प आहे तो लवकरात लवकर जर मार्गी लागला तर पुणे शहर चांगल्या पद्धतीनं बाकीच्या इतर गावांना जोडलं जाईल. शहराबाहेर देखील जाणारी जी वाहनं आहेत ती बाहेरच्या बाहेर जातील आणि पुण्यामध्ये जो ट्रॅफिकवरती जो लोड येतोय तो निश्चितपणाने कमी होईल. काही पुनर्वसनाच्या काही योजना देखील पुणे शहरामध्ये आहेत, त्या देखील निश्चितपणे मार्गी लागली पाहिजे.
नक्कीच दादा, पर्वतीचा विषय जो आहे,
आपण बघतो की पूरग्रस्त परिस्थिती ज्यावेळी निर्माण होती त्याच्याकरता देखील सिंहगड भागामध्ये अनेक सोसायट्या या पाण्याखाली जातात. तर त्या संदर्भामध्ये देखील दादांचा प्रयत्न हा राहतोय की त्या लोकांचं पुनर्वसन एक वेगळ्या पद्धतीने करायचं की भविष्यामध्ये पुन्हा कधी अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर याचा त्रास या लोकांना होऊ नये हा विचार देखील दादांचा आहे. आणि एक पुणे शहरामध्ये असे विविध प्रश्न आहेत, सामाजिक आहेत, राजकीय आहेत आणि मूलभूत गरजा ज्या पुणेकरांच्या आहेत त्या पुरवण्याचा प्रयत्न देखील या ठिकाणी ही मंडळी निश्चितपणे करतील.
नक्कीच दादा, रिंग रोडचा जो मुद्दा झाला, गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे 20 वर्षांपासून भूसंपादनाचा जो विषय आहे तो अतिशय खरं तर कमी मार्गाचा मार्ग, हा अडचणी थोड्याफार निर्माण होत आहेत.
आता भूसंपादनाची प्रोसेस चालू झालेली आहे. पैसे देखील राज्य शासन पण पैसे देते आणि निश्चितपणाने त्याचा आता उपयोग होतोय आणि लोक स्वतःहून जमिनी द्यायला तयार झालेले आहेत, कुठले वाद राहिलेले नाही. त्यामुळे लवकरात लवकर हा रिंग रोड निश्चितपणे मार्गी लागेल.
नक्कीच.
Madhuri Misal ज्या मतदारसंघात येतात अशा पर्वती मतदारसंघामध्ये जनता वसाहत जी आहे, मोठी गरीब वस्ती आहे, त्याच्यात देखील पुनर्वसनाचा प्रश्न आहे.
आता स्लम डेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी होतोय, त्यामुळे आता मध्यंतरीच त्याला त्या प्रोजेक्टला मान्यता मिळालेली आहे, परंतु खूप दाट वस्ती असल्यामुळे थोडासा वेळ जाईल, परंतु प्रोजेक्ट जर झाला तर खूप चांगल्या पद्धतीने प्रोजेक्ट त्या ठिकाणी होऊ शकतो.
नक्कीच. तर एकूणच पाहिलं की पुणे शहरामध्ये दोन मंत्रिपद मिळाल्यानंतर कशा पद्धतीने पुण्याचा विकास केला हवा आणि कुठले मुद्दे प्रामुख्याने हाताळले गेले हवेत, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आपण अजित पवार गटाचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्याकडनं जाणून घेतलंय.
पुणे शहराला नुकतीच दोन मंत्रिपदे मिळाली, ज्याच्यामध्ये कॅबिनेट मंत्रिपदी चंद्रकांतजी पाटील यांची निवड झाली, त्याचबरोबर राज्यमंत्रीपदी माधुरीताई मिसाळ यांची निवड झाली. मी दोघांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा सुद्धा या ठिकाणी देतो. ह्या शुभेच्छा देत असताना पुणेकरांच्या पदरात काय पडणार आहे हा सर्वसामान्य पुणेकर म्हणून माझा प्रश्न आहे, कारण की सातत्याने माननीय देवेंद्रजी फडणवीस या शहराचे, या राज्याचे नेतृत्व करतायत. सातत्याने भाजपचे बहुसंख्येने नगरसेवक, आमदार, खासदार आणि मंत्री या ठिकाणी निवडून येतात. पण हे होत असताना पुणेकरांच्याकडं जे आता प्रश्न आहेत ते प्रश्न बिलकुल सुटले नाहीत. आता पुण्याचा वाहतुकीचा प्रश्न हा आ वासून उभा आहे. या ठिकाणी पुण्यातल्या कुठल्या रस्त्यावर कुठल्याही वेळेला जा, सकाळी जा, दुपारी जा, संध्याकाळी जा किंवा रात्री जा, ट्रॅफिक जामची समस्या ही खूप वाईट समस्या आहे. याच्यातून पुणेकरांची सोडवणूक कशी होईल हा मूळ प्रश्न आहे. तो ह्या दोन्ही मंत्र्यांनी सोडवावा ही सुद्धा माफक अपेक्षा आहे. पुणेकरांना आता धरणं भरलेली असताना भर हिवाळ्यात म्हणजे थंडीच्या नाही का या मोसमामध्ये पाणी टंचाईला समोर जावं लागतंय, हा प्रश्न सुद्धा त्यांनी सोडवावा. आज कालच वेगवेगळ्या TV चॅनल्सनी म्हणजे मोस्ट पॉल्युटेड सिटीजच्या नाही का ज्या काय आराखडा किंवा जो काय तक्ता मांडला त्याच्यामध्ये 257 नंबर म्हणजे घेऊन पुणे हे प्रथम क्रमांकावर राज्यामध्ये, आपल्या खालोखाल मुंबई म्हणजे आपल्याला 257 निर्देशांकाने आपण एक नंबर असताना मुंबई 157 आहे. याचा अर्थ 100 गुणांकाने किंवा 100 निर्देशांकाने आपण वर आहोत. याचा अर्थ पुणे हे या राज्यातलं देशातलं सगळ्यात पोल्युटेड शहर झालेलं आहे. याची जबाबदारी सुद्धा या मंत्र्यांना घ्यावी लागेल. पुण्यातला एकूणच गुन्हेगारीचा, कोयता गँगचा प्रश्न हा सोडवावा लागेल. पुण्यातली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी आज डळमळीत झाली त्याचा प्रश्न खूप ऐरणीवर आहे. त्याच्या पलीकडे जाऊन रोजची काही व्यवस्था पाहावी लागते, ज्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या तरच नगरसेवक मिळेल, महापौर मिळेल, स्टँडिंग कमिटी चेअरमन मिळेल आणि पुणेकरांचे रोज जे विषय एक प्रशासक किंवा म्हणजे प्रशासक अर्थात आयुक्त सोडू शकत नाहीत ते सुटण्यासाठी सुद्धा मदत होईल. असे सगळे प्रश्न घेऊन समोर यावं लागेल तरच खऱ्या अर्थाने या शहराला मंत्रिपद मिळाले त्याचा फायदा पुणेकरांना झाला असं पुणेकर म्हणतील.
रिंग रोड सारखा मुद्दा असेल किंवा
रिंग रोडचं तर अजूनही नाही का गोड बंगाल आहे, कारण की रिंग रोडला आपण पाहतोय की साधारणतः 18,000 कोटींनी याचं नाही का बजेट फुगवले गेलेले आहे. कदाचित निवडणूक निधी उभा करण्याकरता हे टेंडर फुगवण्यात आलं होतं. अजून या टेंडरमधून काही पैसे इलेक्शनचे मिळण्याच्यासाठी कदाचित कोणाला तरी नाही का त्या ठिकाणी त्याची नजर असेल किंवा तशा प्रकारची अपेक्षा असेल, त्याच्यामुळंच याचं नाही का नारळ फुटला जात आहे आणि ती ट्रॅफिक ही पुणेकरांचा बोजा बनते, जी ट्रॅफिक रिंग रोडच्या माध्यमातून पुण्याच्या परस्पर बाहेर गेली पाहिजे, ती पुण्यात रोज येत असल्यामुळं पुणेकर आज हैराण झाले. मला असं वाटतं की रिंग रोडचं भूमिपूजन जर आता एवढ्या 2-3 महिन्यात झालं तरच खऱ्या अर्थानं पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये हा रिंग रोड मिळणार. त्याच्यामुळं हा प्रश्न सुद्धा या दोन मंत्र्यांना खूप चांगल्या पद्धतीने सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा लागणार एवढं निश्चित आहे.
पुण्यातील स्लम एरिया जे आहे त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न देखील
ते तर सगळ्यात मोठा स्कॅम आहे असं मला वाटतंय, कारण की पुण्यामध्ये ज्या काही ठिकाणी झोपडपट्ट्याच्या जागी नाही का SRAचे जे प्रोजेक्ट होतात, स्लमचे जे एका प्रोजेक्ट होतात, त्या सगळ्यांमध्ये कुठेतरी मोठा भ्रष्टाचार असल्यामुळं झोपडपट्टी आहे तशी जागेवर राहते, झोपडपट्ट्यांचे प्रश्न आणखीन वाढत चालले आहेत. त्याच्यामुळं शासनाला एक चांगल्या पद्धतीची पॉलिसी आणून हे सगळं सोडावं लागेल, अन्यथा पुणे हे झोपडपट्ट्यांचं शहर आहे अशाच प्रकारची एक वाईट नोंद ही या राज्यात आणि देशात नक्की राहील.
भाऊ, पुणे शहराला दोन मंत्रिपद मिळालेली आहे, एक Madhuri Misal यांच्या रूपाने आणि एक चंद्रकांत दादांच्या रूपाने. तर कशा पद्धतीने पुण्याचा विकास व्हावा असं अपेक्षा आहे?
मला असं वाटतं की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये पुणे शहरामधून 7 महायुतीचे आमदार निवडून आले आणि पैकी 2 आमदार हे आता राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आपल्याला पाहायला मिळते की त्यांना स्थान मिळाले. आदरणीय चंद्रकांत दादा हे कॅबिनेट मंत्री म्हणून आणि माधुरीताई ह्या एक राज्यमंत्री म्हणून असणार आहेत. पुण्याच्या दृष्टीने जर विचार केला तर आपण पाहतोय की मुरलीधर मोहोळ हे केंद्रीय मंत्री आहेत, राज्यातले 2 मंत्री आहेत, 7 महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळे मला खात्री आहे की पुण्याच्या विकासाच्या दृष्टीने भविष्यामध्ये अनेक विषय हे या दोन्ही मंत्री महोदयांच्या माध्यमातून विधानसभेतनं अनेक विषय जे ज्या पुण्याच्या काही समस्या असतील, काही प्रलंबित विषय असतील, काही विकास कामं असतील, या सर्वार्थाने सोडवण्यासाठी ही मंडळी प्रयत्न करतील. पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची खूप मोठी संख्या आहे, 100 नगरसेवक आहेत. आगामी महानगरपालिका सुद्धा आता येते, त्यामुळे महानगरपालिका, विधानसभा आणि केंद्रामध्ये असणारी ही सगळी मंडळी यांच्या आधारावरती पुण्याचा कायापालट होण्याच्या दृष्टीने, पुण्याचा विकास होण्याच्या दृष्टीने पुढच्या 5 वर्षामध्ये काम करता येईल.
कोणते मुद्दे ठरावे म्हणजे असं हाताळले पाहिजे काय वाटतं?
नाही, आता जे आपल्याला प्रामुख्याने सार्वजनिक वाहतुकीचा पुण्याचा विषय आहे, रस्त्यांच्या संदर्भातला असेल, काही उड्डाण पूल जे पुण्यामध्ये काही ठिकाणी होणं आवश्यक आहेत, असे वेगवेगळे विषय. मेट्रोच्या संदर्भात आपण पाहतोय की गेल्या 5 वर्षामध्ये सार्वजनिक वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी पुण्यातल्या लोकप्रतिनिधींनी मेट्रोच्या संदर्भात खूप पाठपुरावा केला आणि त्याला यश आलं. आता राहिलेल्या सुद्धा मार्गांचं काम पुढच्या काळामध्ये, पुढच्या 5 वर्षामध्ये हे भारतीय जनता पार्टीच्या या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, या सगळ्या मंत्री महोदयांच्या माध्यमातून पूर्णत्वास झालेलं दिसेल.
तर गेल्या 20 वर्षांपासून रिंग रोडचा जो प्रकल्प अडकलेला
त्या संदर्भात देखील काही महत्त्वाची भूमिका घेतली जाईल असं वाटतं.
निश्चित मला असं वाटतं रिंग रोड आहे, समाविष्ट गावांचा जो विकास आराखडा असेल, नवीन गावं जी महापालिका हद्दीमध्ये आलीत या गावांचा विकास आहे, या सर्वच गोष्टींचा विचार करून पुढच्या काळामध्ये गेल्या 5 वर्षात जे काही प्रलंबित विषय राहिलेत ते आगामी 5 वर्षामध्ये पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टीने आमचे लोकप्रतिनिधी हे प्रयत्न करतील.
एकूणच आपण पाहिलं की पुणे शहरातल्या वेगवेगळ्या विविध राजकीय पक्षांच्या शहराध्यक्षांशी आपण चर्चा केली, त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. पुण्यातल्या प्रामुख्य मुख्य प्रश्नांवरती या सगळ्या शहराध्यक्षांनी बोट ठेवलेला आहे आणि त्यामुळेच एकूणच पुढच्या काळामध्ये, आगामी काळामध्ये कशा पद्धतीने हे जे दोन मंत्री आहेत हे पुण्याचं कायापालट करतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.